नमस्कार. शिंदेंच्या शिवसेनेचे हे आमदार ठाकरेंच्या संपर्कात, लवकरच पक्षप्रवेश होण्याची शक्यता. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर भाजपामध्ये संघटनात्मक बदलाचे चित्र दिसून लागले असतानाच आता मुख्यमंत्री eknath shinde यांनाही धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण ज्या शिवसेनेतून वेगळं होत eknath shinde यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाला उद्यास आणलं आणि धनुष्यबाण हे पक्षाचं चिन्ह मिळवलं, त्या शिंदे गटाचे 5 ते 6 आमदार ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याचं म्हणलं जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ठाकरे गटाच्या संपर्कात असणाऱ्या त्या आमदारांचा लवकरच पक्षप्रवेश होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. या माहितीमुळे राजकीय वर्तुळात आता अनेक चर्चांना उधाण आलं असून नव्या समीकरणाचं डोकं वर काढल्याचं पाहावयास मिळत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळाल्यानंतर काही राजकीय समीकरणे बदलणार असल्याच्या चर्चांना जोर धरला होता. त्यानंतर हे वृत्त समोर आल्यामुळं या चर्चांना आणखीन वाव मिळाला आहे. महाविकास आघाडीच्या बाजूने राज्यातील जनतेने कौल देत महायुतीला हा मोठा धक्का ठरल्यानं शिंदे गटातील काही आमदार ठाकरेकडे परतणार असल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभेच्या निकालानंतर महायुतीत अनेक हालचाली पाहावयास मिळत असून ठाकरेंच्या संपर्कात असणाऱ्या आमदारांची लवकरच घरवापसी होईल अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान सदर बातमी संदर्भात ठाकरे गटातील आमदार सचिन अहिर यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना फक्त शिवसेनाच नव्हे तर इतर पक्षातील मागे राहिलेले आमदार अस्वस्थ असल्याचं बाब त्यांनी स्पष्ट केलं. पक्षाला अद्याप कोणी अधिकृत संपर्क केला नाही आणि आम्ही त्यांच्या संपर्कात येऊ इच्छित नाही असं सांगत आम्ही त्यांच्यासाठी सर्व दरवाजे बंद केल्याचं अहिर यांनी सांगितलं. पण भविष्यात अनेक जण पक्षाच्या संपर्कात येऊ शकतात अशी परिस्थिती असली तरीही आम्ही निष्ठावंत शिवसैनिकांना सोबत घेऊन निघालो होतो आणि म्हणून प्राधान्य हे त्यांनाच राहील आणि पक्षाच्या भूमिकेसमवेत या संदर्भातील निर्णय पक्षश्रेष्ठी बोलतील असं म्हणत त्यांनी या काही गोष्टी स्पष्ट केल्यात. दरम्यान आमदार परतणीची शक्यता नाही असं म्हणताना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी रोहित पवार यांच्या वक्तव्याला आधार देत आमदारांच्या मनातील असंतोष अधोरेखित केला. विधानसभेची जागा वाटप होईल तेव्हा आपल्या वाट्याला नेमक्या किती जागा येतील यावरही पुढील घडामोडी अवलंबून असतील. कदाचित ते एकत्र लढतील किंवा नाही लढतील अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली. त्यांचा दोष नव्हता अशाची आर्थिक नाकेबंदी करण्यात आली आणि ज्यामुळे त्यांनी पक्ष सोडला आणि आता ते परत येऊ इच्छित असतील तर त्यांच्या घरवापसी संदर्भात विचार केला जाऊ शकतो असं संकेत अंधारे यांनी यावेळी दिलं. यावेळी पक्ष आणि पक्षप्रमुखावर चिखलफेक करण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यांना मात्र पक्षात स्थान मिळणार नसल्याचं त्यांनी अधिकच कठोर स्वरात स्पष्ट केलं, ज्यामुळं आता भविष्यातील राजकीय घडामोडीवर साऱ्या राजकीय आणि देशाचं लक्ष लागणार आहे, हे नाकारता येणार नाही. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.